आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून पत्रकार चौक, लालटाकी, सर्जेपुरा, कापड बाजार, माळीवाडा रस्ता या ठिकाणचं कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. रस्ता विकास कामातनं खड्डेमुक्त शहर निर्माण होत आहे, आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. सावेडी उपनगराला जोडणाऱ्या रस्त्यांच्या कामासाठी मोठा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून आणलाय. त्यामुळं अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचं काम मार्गी लागत असून खड्डेमुक्त शहर निर्माण होत असल्याचा आनंद होतोय. नागरिकांना दळणवळणाच्या दृष्टीनं कापड बाजार, महात्मा गांधी रोड हा महत्त्वाचा असून व्यापारीकरणामुळं नागरिक मोठ्या संख्येनं खरेदीसाठी येत असतात, त्यांना चांगल्या सुविधा देण्याचं काम केलं जात आहे. जिल्हाभरातून येणाऱ्या ग्राहकांच्या माध्यमातून शहराचा नावलौकिक निर्माण होऊन विकसित शहर म्हणून ओळखलं जाईल. शहरालगतची डीपी रस्त्यांची कामं मार्गी लागल्यानंतर ग्रामीण भागातील नागरिक खरेदीसाठी मोठ्या संख्येने येतील आणि व्यावसायीकरण वाढेल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं.
मधील एक प्रमुख रस्ता जो उपनगरामधनं बाजारपेठेपर्यंत अगदी कापडा बाजारपर्यंत येतो, असा पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक आणि अप्पू हत्ती चौक ते सर्जेपुरा हत्ती चौक आणि तिथनं अगदी तेलकुंड चौकापर्यंत याचा पहिल्या टप्प्यातला आज भूमिपूजन झालेलं आहे. या कामाकरता राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये खरं तर आमचे राष्ट्रवादीचे नगरसेवक युवक नेते सन्मान्य जयजी भोसले असतील, सागरभाऊ असतील, आरिफभाई असतील, हे सगळ्याच अनेक लोकांनी, तिथले व्यापारी वर्ग असेल, त्यांनी यांच्याकडं अनेक वेळेला पाठपुरावा केला होता की हा रस्ता खरं तर झाला पाहिजे. आणि याच्यामध्ये काही टप्पा हा डांबरीकरणाचा आहे की अप्पू हत्ती चौकापासून तर हत्ती चौकापर्यंतचा, आणि तर सगळा रस्ता हा कॉन्क्रीट करण्याचा खोदाई करून हा पूर्ण कॉन्क्रीट करण्याचं नियोजन हे झालेलं आहे आणि आज भूमिपूजन झालेलं आहे. आणि उद्या लगेचच त्या कामाला देखील प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. निश्चितच एक रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण झाल्यानंतर हे पुन्हा जसं आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये दुरावस्था होत असती, तर एकदा हे कॉन्क्रीटकरण झाल्यानंतर पुन्हा रस्ते खोदण्याची वेळ येणार नाही, कुठेही त्याला पावसामुळे अडचण येणार नाही, असं नियोजन या ठिकाणी केलं आहे. असंच खरं तर सगळ्या नगरसेवक मंडळांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि त्याच्यातनं ह्या पाठपुरावा करून राज्य सरकारकडनं हे वेगवेगळा निधी उपलब्ध करून आज खरं तर या कामांना सुरुवात होत आहे. मनपूर्वक मी सगळ्यांनाच अशा पद्धतीने आपण काम करत राहा, आपण सरकार दरबारी हा प्रयत्न करून निधी आपल्या नगरपर्यंत आणत जाऊ.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.